आज इथे कर्जी आमशेत येथे हा समारंभ आम्ही केला होता. ह्या ठिकाणी आम्ही एक लहानसं एक क्लिनिक बनवायचा प्रयत्न केला आहे. ह्या क्लिनिकमध्ये सर्व लोकांना कमी पैशामध्ये चांगला इलाज भेटेल याची आमची इच्छा आहे आणि ही योजना आम्ही केलेली आहे. तरीसुद्धा आम्ही सगळ्यांना, उपस्थित लोकांना आम्ही त्याचा धन्यवाद करतो आणि आम्ही इथे जो लोकांना सोयी देणार आहात की चांगल्यात चांगली दोन आम्ही ICU unit तयार ठेवणार. कधी कोण जर आजारी पडलं तर त्या माणसांना इथे तात्कालिक इलाज भेटेल, जोपर्यंत ॲम्ब्युलन्स वगैरे येऊन शकणार त्यांना मोठ्या हॉस्पिटलात नेत नाही. आम्ही प्रयत्न करतो की लोकांना जास्तीत जास्त आम्ही मेडिकल सुविधा द्याव्या. आज तसंच आम्ही आमच्या तिथं एक बस स्टॉप बांधून शाना ह्या ट्रस्टने आज त्याचं उद्घाटन केलं आहे. ह्याबद्दल आम्ही लोकांचा आभार मानतो की ह्या इथे उपस्थित राहून त्याने आम्हाला हा संधी दिली की आम्ही आमचं प्रोत्साहन केलं, त्याबद्दल आम्ही सर्वांना धन्यवाद करतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
म्हणजे आम्ही ह्याच्यासाठी पुढाकार यासाठी घेतला की कोरेगावपासून आमच्या खाडीपट्टा म्हणजे पन्हाळजेपर्यंत योग्य म्हणजे लोकांना एमर्जन्सीला पाहिजे तशी सुविधा नव्हती. आमचा प्रयत्न हे होता की आपले खाडीपट्ट्यातले सर्व समाजातले लोकांना एक चांगली सुविधा भेटावी. अर्ध्या रात्री एखाद्या माणसाला जशी पाण्याची गरज पडते तशी कधीकधी आपल्याला हॉस्पिटलची गरज पडते. तर आमचे प्रयत्न हे होते की कसे आम्ही एक चांगला हॉस्पिटल, एक चांगला छोटीशी आम्ही आमच्या म्हणजे डिस्पेन्सरी आम्ही इथे उभारू आणि ह्याच्यापासून आम्ही लोकांची सेवा करू, हे आमचे स्वप्न होते. तर आज तुम्ही सर्व लोकांनी हजर राहून आम्हाला प्रोत्साहन दिले, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि हा हॉस्पिटल हा प्रत्येक व्यक्ती, खारीपट्ट्याच्या प्रत्येक व्यक्तीचा आहे, कुठल्याही जाती कुठल्याही समाजाचा असो, प्रत्येकासाठी आहे. जसं की आपण एखाद्या हॉस्पिटलमध्ये जातो आणि जेव्हा आपल्याला रक्ताची गरज पडते तेव्हा ही बाटलीवर कुठं लिहिलेलं नसतं की हे रक्त मुसलमानाचं आहे की हिंदूचं आहे, स्त्रीचं आहे की पुरुषाचं आहे, ब्राह्मणाचं आहे की शूद्राचं आहे. ज्याचं ग्रुप मॅच होतात त्याला ते रक्त चढतं. जसं ह्याच्यावरून आपल्याला कळतं की ईश्वराने माणसाला बनवण्यात काही फरक केलेला नाही. तर मला आणि आपल्याला आपल्याला माणसा माणसात कधी फरक नाही केला पाहिजे. एकामेकाची सेवा केली पाहिजे, एकामेकात सुखादुखात उभा राहिला पाहिजे. त्याच उद्देशाने आम्ही हॉस्पिटल उभारण्याचा विचार केलेला आहे आणि आज तुम्ही सर्वांनी येऊन आम्हाला आभार व्यक्त करण्याचा ही संधी दिली आहे, त्यासाठी मी तुमच्या सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वात पहिले अल फुरकान ट्रस्टचे आमचे जे करता धरता आहेत गुलामबाई, आमचे काका गुलामबाई परकार, रौफबाई परकार आणि आमचे मोठे काका अब्दुल कादिर परकार यांना मी धन्यवाद देतो. का कारण आज इलेक्शन झाल्यापासूनच 5 वर्ष झाले आम्ही इथे ट्राय करत होतो की कुठे ना कुठेतरी गव्हर्नमेंट हॉस्पिटल भेटावं. सवनसला एक जागा बघितली होती हो, पण ते काय आमचा प्लान सक्सेस झाला नाही. आणि खारीपट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात हा प्रॉब्लेम होता, कारण आज इथं शेतकरी आणि गरीब वर्ग राहत आहे. वरती आपला सडे, अनसपुरा, तलगड असो या पलांजे या साईडची जी लोकं आहेत ते अतिशय गरीब तबक्याची लोकं आहेत आणि त्यांच्या इलाजाला कुठेतरी एक दिशा मिळावी म्हणून इथं हॉस्पिटलची गरज होती. आणि आज अल फुरकानच्या मार्फत ह्या तिन्ही भावांनी ही गरज पूर्ण करण्याची जी एक जिद्द ठाणलेली आहे, ईश्वर ती लवकरच लवकर पुढं पूर्ण करो आणि ह्या खाडीपट्ट्याला सेवा देण्यासाठी मी परत ह्या तिन्ही भावाला धन्यवाद देतो.